gharoghari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ते म्हणजेच की सारंग हा नानांच्या रूममध्ये आलेला असतो. त्याला चांदीचा ग्लास हवा असतो. तेथे ऐश्वर्या असते. त्यावेळेला तो विचारत असतो की काही ऐश्वर्या इथे काय करत असेल बरं, म्हणून तो थेट तिलाच विचारत असतो, तुम्ही इथे काय करतायत? ती म्हणत असे की नाही, अशीच आली होते, मला काहीतरी महत्त्वाचं काम होतं आणि ते मला वाटलं की नानांच्या रूममध्ये असेल म्हणून मी इथे आले होते, असं ती मुद्दाहून खोटं बोलत असते. सारंगला ती विचारत असे की तू इथे कशाला आलेला आहे? तो म्हणत असतो की मला चांदीचा ग्लास हवा होता, आज दादा आणि वहिनीची मधुचंद्राची रात आहे ना, त्यामुळेच मग दूध देण्यासाठी ते ग्लास हवा होता, तो आईच्या रूममध्ये आहे आणि म्हणूनच मग तो शोधत असतो आणि तो ग्लास घेऊन तो तिकडं निघत असतो. ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ती म्हणत असते की याला आत्ताच यायचं होतं का, प्रत्येक वेळेला हा मध्येच कलमडतो, याला काही कामच नाही, असं म्हणून ती जोरात तिकडं निघून गेलेली असते. दुसरीकडे मात्र सारंग तो ग्लास घेऊन बाहेर आलेला असतो. तेथे शर्वरी देखील असते आणि ते जानकी आणि ऋषिकेशला खूप चिडवत असतात. त्या दोघांना रूममध्ये पाठवलं जात असतं आणि त्या ठिकाणी मात्र ऐश्वर्याने त्यांना सांगितलेलं असतं की पापड वगैरे आपण टाकायचे आणि घड्याळ लावायचं, मुद्दा म्हणूनच एक एक तासानंतर घड्याळ वाजेल, त्यांना डिस्टर्ब होईल, अशा पद्धतीने त्यांचा पूर्ण प्लान असतो. परंतु नंतर ह्यांना माहिती असतं, सारंगला पण माहिती असतं की दादा आणि वहिनी किती हुशार आहेत, परंतु ऐश्वर्याच्या हट्टामुळे त्यांना ते सगळं काही करावं लागलेलं असतं. दुसरीकडे मात्र या ठिकाणी ही जानकी खूप टेन्शनमध्येच असते. इथे ऋषिकेश आणि जानकी रूममध्ये आलेले असतात. ऋषिकेश विचारत असतो, काय गं तू एवढी का टेन्शनमध्ये आहे? ती म्हणत असते की मला खूप टेन्शन आहे, पण आता कसं सांगू. मग लगेचच ते सगळं पा पापड वगैरे आहे, त्यांना कळलेलं असं की इथे काहीतरी यांनी ठेवलेलं आहे, म्हणून ते सगळं पापड वगैरे आवरत असतात, ते वॉच वगैरे आहे ते सगळं शोधून काढतात आणि नंतर मग ते म्हणत असतात की हे सगळं यांनी क केलेलं आहे, यांना करायची काय गरज होती बरं. जानकी हसायला लागलेली असते आणि नंतर मग ऋषिकेश देखील म्हणत असतो की काय बोलायचं आहे का गं तुला माझ्याशी? त्यावेळेला ती म्हणत असते की हो बोलायचं आहे. मग लगेचच ओवी आलेली असते. ती म्हणत असते की मला आहे ना त्या ऐश्वर्या च्या रूममध्ये अजिबात काही झोप येत नाही आहे आणि त्यामुळे ना मला तुमच्याचकडे झोपायचं आहे. मग ऋषिकेश म्हणत असतो बरं ठीक आहे, तो आमच्यामध्ये झोप. ऋषिकेश तिला उचलून बेडवर ठेवत असतो. मग नंतर ऋषिकेश जानकीला म्हणत असतो की मला पण ऐकायचं आहे गं, तुला कसलं टेन्शन आहे, तू का सांगत नाही आहे? ओवीला तो झोपवत असतो आणि नंतर मग म्हणत असतो की सांग ना आता मला काय आहे ते. परंतु इथे जानकी झोपण्याचा प्रयत्न करत असे, तिला काही झोप लागत नसे. तिथे ठिकाण उठत उठून देवाच्या रूममध्ये गेलेले असे, देवाकडे प्रार्थना करत असे की माझ्या कुटुंबावर हे कोणत्या मोठ्या प्रकारचं संकट आणलेलं आहे, मला मार्ग दाखव, मला काहीच कळत नाही आहे. ऋषिकेश मात्र बघत असतो की अरे जानकी तर इथे नाही आहे, ही कुठे गेली असेल, आणि म्हणून तो देखील तिथे गेलेला असतो. तो म्हणत असतो की काय झालेलं आहे जानकी, मला काय समजत नाही आहे, तू काय एवढी टेन्शनमध्ये आहे? जानकीच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. ते बघूनच तो अधिकच घाबरलेला असतो.
इथे दुसरीकडे मात्र ऐश्वर्या आणि सारंग दोघं जण त्यांच्या रूममध्ये असतात. ऐश्वर्या म्हणत असते की अजून कसा घडीचा आवाज येत नाहीये. सारंग म्हणत असतो की मी तुला सांगितलं ना, दादा आणि वहिनी खूप हुशार आहेत, आतापर्यंत त्यांनी ते घड्याळ देखील शोधलं असेल आणि पापडांचा चुरा देखील त्यांनी गोळा केला असेल, हे तर मी तुला लिहूनच देतो. मग ऐश्वर्या चिडत असेल, म्हणत असे की तुला तुझ्या दादा आणि वहिनीवर एवढा भरोसा आहे का? त्यावेळेला तो म्हणत असतो अगदी माझ्या जीवापेक्षा जास्त मला त्यांच्यावर भरोसा आहे, विश्वास आहे आणि माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे. ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. जानकी ज्या वेळेला बघते की इथे ऋषिकेश आलेला आहे ते खूप घाबरत असते. ऋषिकेश पुन्हा तिला विचारण्याचा प्रयत्न करत असतो की काय झालेलं आहे, प्लीज मला सांगशील का? मग जानकी म्हणत असते की मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ते म्हणजेच की नानांच्या आयुष्यामध्ये एक दुसरी बाई आहे. सुरुवातीला माझा विश्वास नव्हता, परंतु हिम्मत काका आणि त्यांचं बोलणं मी ऐकलं आणि मी फोटोमध्ये देखील बघितलं होतं ती बाई नक्की कोण आहे. आणि ज्या वेळेला त्यांच्या तोंडून ऐकलं त्यावेळेला मात्र मला खूप जबरदस्त धक्का बसला. ऋषिकेश मात्र म्हणत असतो की आपण काहीतरी बघूया, आपल्या हाती काही क्लू लागतोय का, म्हणून ते नानांच्या रूममध्ये जातात. नानांच्या रूममध्ये तिथे जातात, सगळं कपाट वगैरे बघतात. त्याच्या हाती ती फाईल लागलेली देखील असते, परंतु तेवढ्यातच ओवी आलेली असते आणि रडते आणि म्हणत असते मला झोप येत नाहीये, तुम्ही इथे का आलात? ऋषिकेशला नेमकं खूप चीड आलेली असते, तो तिच्यावर जोरात ओरडतो, कारण की ओवी हट्ट धरून बसलेली असते की तुम्ही देखील चला. नंतर मग इथे जानकी म्हणत असे की तुम्ही तिला काही ओरडू नका, इशाराने ती सांगत असे. मग ऋषिकेश तिला जवळ घेत असतो, तिला समजवत असतो. नंतर मग ते म्हणत असतात की आता काय करायचं बरं, ती फाईल तर हाती लागलेली होती. दुसऱ्या दिवशी मात्र सकाळी ऋषिकेश तोच विचार करत असतो, त्याच्या मनात ना ते काही जात नसतं. जानकी म्हणत असे म्हणून तर मी तुम्हाला हे सांगणार नव्हते, मला माहिती आहे तुम्हाला खूप टेन्शन येणार, म्हणून तर मला ते गोष्ट मी तुम्हाला सांगण्याचं टाळत होते. ऋषिकेश म्हणत असो काही झालं ना तरी पण मला ते सत्य शोधून काढायचं म्हणजे काढायचंच आहे. मग ती त्या त्याला चहा वगैरे देत असे. मग त्याला असं वाटत असं की कदाचित हा आपला गैरसमज तर नसावा ना, परंतु जानकी म्हणत असते की नाही, मी हे सगळं माझ्या कानाने ऐकलेलं आहे. मग ती म्हणत असते तुम्ही सर्व हे डोक्यातनं काढून टाका. ऋषिकेश म्हणत असतो की कसं काढू मी हे, अजिबात नाही, नानांच्या आयुष्यामध्ये दुसरी कोण बाई आहे ते मला आता मुळाशी जाऊन बघावंच लागणार आहे आणि मी ती मी जोपर्यंत ते शोधून काढणार नाही तोपर्यंत मला अजिबात चैन पडणार नाही, असं देखील तो म्हणत असतो. ऋषिकेश बाहेर निघून गेलेला असतो. जानकी देखील म्हणत असते की काय करायचं बरं, घरच्यांसमोर हे जग नानांचं सत्य आलं तर काय होईल, माझ्या घरावर खूपच मोठं संकट येणार आहे, ह्याची चाहूल तिला लागलेली असे. ऋषिकेश मात्र इथे आलेला असतो बाहेर, त्याच वेळेला एक पार्सल त्याच्या नावाने आलेलं असतं. जानकी तिथे चहा घेऊन तिथेच आलेली असते आणि तिथे ऐश्वर्या पडद्याच्या आड लपून हे सगळं काही बघत असे. तिला असं वाटत असं की आत्ता मात्र खूप मोठा गौप्यस्फोट होणार आहे. त्या कागदामध्ये ऐश्वर्याने ते सगळं जे सत्य आहे ते पाठवलेलं असतं. ते ज्या वेळेला तो घेतो पार्सल त्याच वेळेला जानकी माता त्याच्या हातातनं ते घेत असते. ऐश्वर्या हे सगळं लांबून बघत असे. ज्या वेळेला हा सत्याचा उलगडा होईल त्यावेळेला मात्र सगळ्यांवर कोण कशा प्रकारे त्याचा परिणाम होईल. आणि ऐश्वर्या मात्र खूप खुश झालेली असते. तिला असं वाटत असं की माझा प्लॅन तर आता सक्सेस होणार म्हणजे होणारच.